नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Rajniti Podcast. आपण धुळे शहरातील अनेक नेत्यांच्या मुलाखती आतापर्यंत घेतल्या आपल्या पॉडकास्टच्या माध्यमातून. आज आपण अशा व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत, त्याच्याशी संवाद साधणार आहोत. तो खऱ्या अर्थाने वंचित घटकातून येतो, प्रवाहाच्या बाहेर असलेले व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे आणि असं समाजाचं प्रतिनिधित्व करताना त्यांनी माणुसकीचं दर्शन आपल्या धुळे शहराला घडवलेलं आहे. आपण बोलणार आहोत भारतीय जनता पार्टीचे कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय विजयजी पवार आज आपल्याशी संवाद साधणार आहेत. नमस्कार सर.
जय श्रीराम, जय भीम.
जय श्रीराम. आपण आता शोला सुरुवात करणार आहेत आणि संवादाच्या माध्यमातून त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या ज्या छटा आहेत त्या आपण लोकांसमोर आणणार आहेत. हे करत असताना त्यांचे काही विजन आहेत या निवडणुकी संदर्भात, ते विजन पण आपण जाणून घेणार आहेत. तर आपण शोला सुरुवात करणार आहे सर. सर्वप्रथम मला तुमच्याविषयी जाणून घ्यायचं आहे की तुमची जडणघडण नेमकी कशी झाली, तुम्ही कोणत्या समाजातून येतात ते लोकांसमोर सांगा.
मी एक सफाई कामगाराचा मुलगा आहे. माझे पार्श्वभूमी कोणतेही राजकीय नाहीये. साधा सदस्य मी माझ्या परिवारामध्ये कोणीच नाही आजपर्यंत. मी वाल्मिकी मेहता समाजात असतो, दलितमध्ये असतो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मी देवेंद्र भाऊ असो त्यांच्या विचारांना आलो. मी 17मध्ये माझी एंट्री आली. माननीय धुळ्याचे आताचे आमदार धर्मयुद्ध अनुप भैया अग्रवाल यांचं हिंदू जो लोकांचं काम बघण्याचा दृष्टिकोन होता त्याच्यामधून मी भारतीय जनता पार्टीत आलो. मला भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा त्यांनी पहिली जबाबदारी दिली होती 17-18 मध्ये.
जे 2018 पासून तुम्ही भारतीय जनता पार्टीचा कामगार मोर्चाचे काम सांभाळतात, पण त्याआधी तुमचा जो वाल्मिक मेहतरी समाज हा खरं तर पाहिलं तर दुर्लक्षित राहिलेला घटक आहे.
काम सांभाळतोय.
समाजामध्ये त्यांना एक प्रवाहाच्या बाहेर ठेवण्यात आलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आणि वाल्मिकी मेहतर समाजाची नेमकी समस्या काय आहे आणि ते कशा प्रकारे त्यांचं जे जडणघडण होते, कशा प्रकारे त्यांचं एक नातं राहिलेलं आहे हिंदू धर्माशी, तर तो इतिहास आम्हाला समजून घ्यायचा आहे.
वाल्मिकी मेहता समाजाचा इतिहास हिंदुत्व जपणारा समाज आहे आमचा. आम्ही कधीही धर्माशी तडजोड कधीही नाही केली. तुम्ही आता मुघल राज घेणार तर पहिले काय होतं, यांचे मोठे मोठे सैनिकचे भवन असेल मोठे मोठे त्यांचे, मग त्यांनी आमच्या लोकांना धर्म परिवर्तन सांगितलं. आम्ही एक तर मला पर्याय दिला की धर्म परिवर्तन करा, मुस्लिम व्हा किंवा आमचा मलमूत्र व्हा डोक्यावर. आम्ही मलमूत्र वाहणं पसंत केले, पण धर्म हिंदू धर्म नाही सोडला आम्ही.
आम्ही हिंदुत्व जपणारे ऐतिहासिक लोक आहे. हा आमचा इतिहास मी आरोप लावेल काँग्रेसवर, ढाकण्याचं काम काँग्रेसने केलंय. फक्त गांधीजी सफाई कामगारांचं गांधीजीचं काय विजन होतं? हरिजन म्हणलो आम्हाला, तो हरिजन म्हणलो, पण हरिजनला कधी बाजूला नाही बसवलं त्यांनी. गांधी परिवाराचा हरिजन म्हटलं कधी बाजूला बसवलं नाही त्यांनी. आमच्या समाजाचा इतिहासच एवढा आहे, आम्ही धर्म सोडलेला नाही.
म्हणजे धर्मासाठी बलिदान पत्करणारा हा समाज नेमकं कोणत्या कोणत्या प्रकारचं काम हा आपला समाज करत होता आपल्या समाजासाठी, आपल्या राष्ट्रासाठी?
बघा, हाताने महिला उचलण्याची प्रथा पहिली होती. 1993 मध्ये भंगी मुक्ती झाली, एक ऍक्ट भंगी मुक्ती हाताने. आता तो नाहीये. पहिले डोक्यावर महिला उचलायचो आम्ही, मग हातावर आलं, आता फ्लॅश आला, सफाई कामगार क्षेत्र ओपन झाला, आता कोणी पण करतोय. पण पहिला मूळ काम आम्हीच करायचो, आता कोणी पण करतोय. सफाई कामगार सुविधा म्हटलं, पण आता आम्हीच करतो सफाई कामगार. सफाई कामगार असं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक दिवस पण काम वाल्मिकी आम्ही घरापासून गेलो तर नागरिक घरातून बाहेर निघू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आमचे, सफाई कामगारांचा जो नेता आहे आमचा, तो त्यांना चांगली जाण आहे याची. कारण लाड पागे हा आमचा वारस हक्क असतो. माझी आईची नोकरी मला, बापाची नोकरी घर का मिळते? आम्ही तेवढा त्याग दिला आहे, डोक्यावर महिला उचलला आम्ही. म्हणून आज आमचा मुलगा माझा नोकरीला आहे, सफाई कामगार आमच्या घर, माझी आई सफाई कामगार होती, त्याच्या जागी तो लागला, आज तो महानगरपालिकेत क्लार्क झालाय. तो अभिमान आहे आम्हाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेचा आम्हाला त्याचा फायदा मिळाला आहे.
म्हणजे जो वारसाने तुम्ही परंपरागत जो तुम्हाला तुमच्या जातीने किंवा समाजामुळे ते कार्य आलेलं आहे की स्वच्छता करणं आणि हाताने महिला तुम्ही साफ करत आहात एवढं वर्षानुवर्ष, आणि त्यानंतर काही बदल झाले घटनेने किंवा कायद्याने.
आले.
असं असताना कधी कधी मनात विचार येतो की यार खूप वर्ष झाले आता ही सेवा करून, आता आपण काहीतरी बदललं पाहिजे किंवा आम्हालाही हक्क आहे आता प्रवाहामध्ये येण्याचं, असे काही विचार कधी येतात का?
बघा, घटने डॉक्टर बाबासाहेब घटनेने अधिकार दिला आहे, सगळे समाजाला प्रतिनिधित्व पाहिजे. ओबीसी असो, SC असो. SC मध्ये धुळे महानगरपालिकामध्ये 6 जागा आहे. आमचे 6चे 6 जागा आमचे दलित बंधूसाठी राखीव होता. माझी परिवाराची मागणी अशी राहील, माझ्या परिवारामध्ये एक जागा आम्हाला तरी भारतीय जनता पार्टीमधून मिळायला पाहिजे आम्हाला, ती आमची अपेक्षा आहे.
म्हणजे असं जरी असलं तर पक्षाने तुमच्यासाठी काय केलं? म्हणजे कामगार आघाडी ही स्थापन केली ती, म्हणजे आता कामगार मोर्चा जे आहे त्याचं नामकरण झालंय. असं असताना भारतीय जनता पार्टीने तुम्हाला काही प्रयत्न केले का तुमच्या का समस्या जाणून घेऊन किंवा त्या संदर्भातून काही पावले उचलले का या आत्ताच्या सरकारने?
आज मी विजय पवार, आज माझी पहिचान भारतीय जनता पार्टी. माझ्याकडनं कमळ काढून घ्या, मी झिरो आहे.
मी झिरो आहे. जो मान सन्मान भारतीय जनता पार्टीमध्ये मला मिळाले ते कुठंच मिळणार नाही. एक प्रसंग सांगतो तुम्हाला मी, कोविड काळातला. लोक मरत होते भाऊ. मी सिव्हिलमध्ये कंत्राटी कर्मचारी होतो. लोक मरत होते गावामध्ये, टपाटप मरत होते. मी तिथेच राहायचो. गावात एक मुस्लिम महिला मेली, सहावी सातवी गल्लीमध्ये, सॉरी हिंदू महिला मेली. त्याचं अंत्यविधी मुस्लिम लोकांनी केलं, युवकांनी. ते कुठेतरी धर्म म्हणून मला स्वतःला लाज वाटली. मग ही गोष्ट मी धर्मयोद्धा अनुप भैया यांच्या कानावर टाकली. भैयांनी परिण अग्रवाल सामाजिक कार्यकर्ता आहे, त्यांनी स्वतःची जागा त्यांनी दिली, मेडिकल कॉलेजच्या पाठीमागे जागा दिली. त्यानंतर संघ परिवार मधून एक व्यक्ती, मोठा व्यक्ती, नाव नाही घेत त्यांचं मी, त्यांनी आम्हाला एका ठिकाणी बोलवलं, आपल्याला धर्माचं काम करायचंय. मी म्हटलो भाऊ चालेल ना, लोक घरी एसी मध्ये बसून मरताय हो, आपण काय करू, काहीतरी करून मरू, ही माझ्या मनात भावना होती. मग संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा मिळून आमचे 5 पानं होते आमचे कामगार मोर्चाचे, भाजपचे पदाधिकारी काहीतरी होते त्याच्यामध्ये, परंतु सक्रिय आम्ही 2, 4, 5 होतो त्याच्यामध्ये. असंख्य लोकांची अंत्यविधी केली आम्ही. असंख्य, कोणती जात भेद न बघता पोलीसवाला, जज, असे लोकांची अंत्यविधी आम्ही केली तिथं. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी 2022 मध्ये अनुप भैया यांनी मला एकदा बोलले, तुझ्यासारखा कार्यकर्ता म्हणणं फार भाग्य लागतं म्हणून. नाही भैया, मला तुम्हीच घडवलं मला. मला काय त्यांच्या मनात काय होतं, मग राज्यपाल साहेब आले, मग त्यांच्या हाताने मला राज्यपाल पुरस्कार मला मिळाले. वाल्मिकी मित्र समाजाचा मी एकमेव व्यक्ती महाराष्ट्राचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला राज्यपाल पुरस्कार मिळालेले. मला न्याय इज्जत मिळाली, भरपूर मिळाली पक्ष, परंतु जे राजकीय नाही मिळाले आतापर्यंत.
एक तुम्ही कोविड काळबद्दल बोललात की एक मोठ्या पदाधिकारी किंवा एक क्लास 1 ऑफिसर जे होते त्यांचे मृत्यूदेह सोडून जात होते का?
हो, असं का आपण बघितलं, आम्ही लोकांनी नाते गोत सोडून दिलो. आम्ही असे लोक बघितले, घरात नियम होतं, एक जण पॉझिटिव्ह आला आणि 4 जण पॉझिटिव्ह आले, एक जण दगावला, मग नियम शासनाचा नियम होता ते हात नाही लावायचे, ते क्वारंटाईन व्हायचे. परंतु आम्ही काय केलं, आम्ही स्वतः बसायचो, ते घरचे दुरून बघायचे, असे बघायचे, दुरून बघायचे, आम्ही त्यांच्या अंत उचलायचो आणि अंत्यविधी करायचो आम्ही. पैसा हा नाही हो, पण माणुसकी या कोविडमध्ये बघितली मी. परंतु नाते गोते कोणीच नाही बघितलं भाऊ. समजा मी माझ्या घरात 4 लोक सदस्य आहे, एक मेला त्याच्यामध्ये आणि 3 पॉझिटिव्ह झाले, मग त्यांना क्वारंटाईन व्हायला लागतं नियमाने. मग त्याच्यामुळे आम्ही नाते गोते नाही, आम्ही त्यांच्या नातेगोत्यांमध्ये काम केलं. आम्ही सगळं. कोणतंही जात भेद पंथ नाही बघितलं आम्ही, आम्ही अंत्यविधी केली.
मग त्यावेळेस असं कधी मनात आलं का की बाबा आपल्याला जर पॉझिटिव्ह झालो, आपण कोरोना पॉझिटिव्ह झालो, असे काही भीतीचं वातावरण तुमच्या मनात किंवा असं काही वाटत होतं?
भीती 100% होती, पण मला वाटले जंग आहे, मला वाटले जंग आहे. मी ठरवलं लोक असंच मरतो घरी जाऊन, आपण काहीतरी करून मरू ना हो.
काहीतरी करूनच मरू ना. परंतु देव बलवंत होता. मी 6 वेळा स्वतःची टेस्ट केली, 6 ते 6 वेळा निगेटिव्ह आलो मी. वरचं देव आपल्या पाठीमाग होता.
म्हणजे खऱ्या अर्थाने जे समाजसेवा काय असू शकते की ज्यावेळेस कोरोना पिरियडमध्ये पुरं जग माणुसकी विसरला होता, परिवारातले लोक आपल्या प्रियजनांचे मृत्यू जेव्हा सोडून जात होते, अशा भयानक परिस्थितीमध्ये विजय पवार सारखे कार्यकर्ते हे फील्डवर उतरतात, माणुसकी हा धर्म जपतात, नाती गोती धर्म काही न पाहता आपल्याला काहीतरी देणं लागतं या शुद्ध भावनेतून ते काम करत असतात. आणि जेव्हा भाऊ असे कार्यकर्ते आणि असा समाजामध्ये जेव्हा लोक जिवंत असताना मला असं वाटतं की आपला देश नक्की आज समृद्ध होईल आणि अशा लोकांमुळे होईल.
तुम्हाला एक उदाहरण सांगतो कोविडचा. मोठे मोठे नेते, जयकर भाऊ असेल, सीमिताताई असेल, आजचे जळगावचे खासदार आमचे अनुभव तर होतेच. आणि हा पूर्ण कोविड काळाचा नेतृत्व अनुभव केलंय. जेवण वाटणं असेल, पण बेसिकली सिव्हिलचं काम माझ्याकडे दिलं होतं सगळं सगळं. जयकर भाऊ फोन करायचे मला, आपलं केंद्र जेव्हा आपले केंद्रीय आपले सुभाषजी भामरे फोन करायचे, साक्री तालुक्याचे पूर्ण काम मीच बघायचं, पूर्ण जिल्ह्याचं काम. जळगावचे पेशंट आहे मला वैयक्तिक, विजू कुठे आहे तू, हे मी बाजू मी सेल्फी टाकायचो. पेशंट आले, एक तुमचंच भाऊ प्रशांत परदेशी, त्याचं नाव घेतो मी, तो असा असं लकलक करत होता, माझ्याकडे आला होता, असं लकलक करत होता, डोळ्यात त्याचे अश्रू बाहेर नाही निघाले होते, परंतु डोळ्यात त्याचे थोडे अश्रू होते. मला माझा मित्र अमोल धामणे, त्याने मला फोन केलं, प्रशांत परदेशी आहे, त्याला पॉझिटिव्ह झालाय, काय पण करा त्याला वाचवायचं आपल्याला. मी स्वतः त्याला हात धरलं, तुम्ही त्यांना विचारून घ्या, हात धरलं, भाऊ तुम्हाला भाऊ आहे, टेन्शन नको. त्याला 20 मिनिटात ऍडमिट केलं, VIP bed दिली त्याला मी, कारण पत्रकार होता तो, तो घरी बसला कोविड नाही झाला, तो लोकांच्या मध्ये होता कोविड झाला. त्याला एक चांगली बेड दिली, स्वतः पाणीचा जार दिलं, फ्रूट दिलं. त्याने मला बोललो, भाऊ मला जीव इथला पुढचं जीवन तुझ्या हातात आहे भाऊ. त्यांना कधी तुम्ही विचारून घ्या. असे असंख्य लोक आहे. एक एक्झाम्पल नाव घेतलं मी.
म्हणजे खरं जे वास्तव आणि जे जाणीव असताना अंगावर शारे येत आहेत हे ऐकताना फार कठीण काय होता, लोक माणुसकी विसरलेले होते आणि तुम्ही माणुसकीसाठी काम करत होता. या अनुभवातून एक तुम्हाला वेगळी ओळख मिळाली आणि पूर्ण धुळे शहराने पाहिलेली ते.
फक्त मला डोळ्यात अश्रू 20 मध्ये नाही आले, 21 मध्ये आले मला. 21 मध्ये आले. 21 मध्ये काय झालं होतं, रेमडेसिवीर कोणता इंजेक्शन होतो आणि बेड ऑक्सिजनची ती मिळत नाही होती. परंतु काय झालं होतं माहिती का, एकाच जीव वाचवण्यासाठी एकाच जीव जायचा आपल्याला वाट पाहत होती. प्रसंग असं झाला, अमुक अमुक बोल भाऊ, एक व्हेंटिलेटरचा बेड पाहिजे हो. तर मी अक्षरशः काय बोलायचं माहिती का, अर्धा तास थांब यार दादा, तो अर्धा तास मरणार आहे, मग ती भेट देतो. तेव्हा शरीरावर वेदना व्हायची भाऊ, का एखादा जीव वाचवण्यासाठी एखाद्या मरणाचा आपण वाट पाहतो यार भाऊ. त्यावेळी मी रडलो, स्वतः रडलो एक जागा बसून, काय करतोय आपण यार, पण काय करतो, परिस्थिती तशी होती. मी स्वतः रडलो त्या दिवशी. असे 10 प्रसंग झाले मला. 20 मिनिटाला मरणार आहे, तुला ही भेट देतो मी. तो नातेवाईक ते मरणाच्या ठिकाणी उभं राहायचं असं, तो मला तो भेट ते आम्ही हटवायचो आणि त्याला भेट द्यायचो. तो प्रसंग माझ्या फार जीवनाचा फार रडलो त्यावेळेस, काही 10 वेळा रडलो मी.
म्हणजे इतका भयान परिस्थिती त्यावेळेस होती आणि असं असताना आपल्यावर परिवार आहे, आपण परिवारातले करते धरते, ते भीतीचं वातावरण प्रत्येकाला राहतं. ज्या समाजाने या सर्व सुविधा भोगल्या, सत्तेचे वाटेकरी राहिले, प्रवाहामध्ये वर्षानुवर्ष पिढ्या गेल्या, ते सुद्धा माणुसकी ओळखत नव्हते किंवा दूर जात होते या गोष्टीपासून. आणि असं समाजातला व्यक्ती की ज्याला मानपानाचं स्थान सुद्धा नाही, आज त्यांची ओळख पुसवण्याचं काम अनेक प्रवाहामधल्या लोकांनी केलं असेल. पण असं असताना आपलं एक नाव किंवा आपले एक कर्तव्य म्हणून तुम्ही एक काम केलंय. एक प्रसंग तुम्ही या ठिकाणी बोलला की राज्यपालांच्या हस्ते तुमचा सन्मान झाला होता, काय नेमकं होतं ते?
राज्यपाल साहेबांनी सत्कार माझा केला ना, तो मला बोलले, मी समाज बोललो त्याला, मी वाल्मिकी समाज तो मी सफाई कामगार. त्यांनी मला एक पद दिलं तिथं, तुम्ही देवदूत आहे म्हणे, आणि हिंदी बोला उसने, आप तो देवदूत है बोले, आप मेरे साथ चाय पियेंगे बोले, आप एक पत्र लिखो, आपको मैं समझ देता हूँ. राज्यपाल ने मेरे को 2 ऑगस्ट 2022 ला बोलवलं. 39 फोटो काढले आमच्यासोबत, 19 मिनिट दिले आम्हाला, आरामशीर बसलो, गप्पा केली राज्यपालाने. स्वतः बोलवलं मुंबईला, VIP pass पाठवलं त्यांनी आम्हाला. आमची टीम, कामगार मोर्चा टीम तिथे गेली, त्यांनी आम्हाला चहा पाजला तिथे मस्त.
म्हणजे फार महत्वाचा क्षण येतो तुमच्या आयुष्यातला.
बघा, आमच्या समाजामध्ये असं असतो, एखादा नगरसेवक साधा खांद्यावर हात ठेवून देतो ना, तो पण एकदम छाती होऊन येतो. पण मी कधीच नाही गेलो. आज अनुप भैयाचा मी विश्वासू सल्लेदार आहे. कामगारांचा विषय असला तो एक 4 महिला पण येऊन गेली त्यांच्या उभं राहून की भैया ते भांड्यांचं काय, हे विजूला फोन करा रे भैया, हक्काने मला एवढं एवढं विश्वास म्हणून संपादन केलं तिकडे आपण.
म्हणजे एक धुळे शहरामध्ये तुमची एक ओळख राहिलेली की आमदार धर्मयोद्धा अनुपजी अग्रवाल यांचे विश्वासू शिलेदार म्हणून तुमची ओळख आहे. नेमकं कशातून ही ओळख निर्माण झाली, कसं हे नातं हे आम्हाला सांगा.
कामगार संदर्भामध्ये बघा, बांधकाम कामगार जे ते बिचारे त्यांचा कोण वाली असतो नाही, तो बिचारे कधी कधी मतदार पण असतात, खेड्यापाड्याचे पण लोक काम करतात कधी. पण आता मी ते काय झाले, माझा मतदार राहील तुम्ही काम करेल, पण मी कामगारांना मला जात समजतो. पहिली गोष्ट होतं, कामगार तो आपल्या जातीचा आहे, कामगाराला जात नसते पहिली गोष्ट तो. या विषयावर काम करावा मनुष्य आहे. 18 मध्ये जसं मला कामगार मोर्चा कामगार आघाडीचं पद दिलं पाहिजे तो 19 मध्ये विधानसभेचा वारा चालू होता.
भैयांचा टिकाचा चालू होता, समजलं. सुदैवाने ते दुर्दैवाने ती पोस्ट शिवसेनाला गेली आणि ती ते भैयांचा आमदार भैयाला 5 वर्ष झाले असते. तुम्ही ठरवलं भैयांसाठी काम करायचं. मग त्यावेळेस सेफ्टी किट मिळत होतं, पेट्या वाटप पडत होतं. त्या 19 पासून तासगत भांडे म्हणणं चालू, ते वाटपच चालू कामगाराचा आजपर्यंत. कारण खेड्यापाड्यामध्ये वाटतात ते. बघा तुम्ही वरकडे कोंडामध्ये दिवसभर बायला बसता, दिवसभर कामगार बसतो, तरी त्यांना मिळत नाही. मी शासनाकडे भांडलो, भैयाने मला बळ दिलंय या विषयाने. बघा आज जो मी वय धर्मयुद्ध भैयांचे आशीर्वाद उभा आहे, माझी ओळखच अनुप अग्रवाल आहे.
बरोबर.
प्रत्येक कॉलनीत, प्रत्येक गल्लीत जो जे कामगार आहे त्यांना आपण भांडे पोचवले. महिला मला आता गल्लीत गेलो ना, भांडेवाले विजय म्हणता मला. भांडेच नाही, समजून घ्या, मी कामगार मजूर आहे आणि माझा मुलगा पहिलीत असो तो शिष्यवृत्ती फॉर्म पण त्याचा मोफत भरून दिला आपण. लाख लाख रुपये त्यांना शिष्यवृत्ती म्हणून दिला आजपर्यंत आपण त्यांना.
म्हणजे हे सर्व काम तुम्ही जनतेसाठी किंवा समाजासाठी,
हो, असं नगरसेवक बनण्यासाठी मी नगरसेवक होऊन जाईल तसं नाही. मी जनहित अख्ख्या शहरामध्ये काम केलं, देवपूरमध्ये असो, चाळीसगाव असो, मोहाडी असो, अवधान असो, सगळीकडे केलंय. फक्त आज अनुसूचित जातीमध्ये आम्हाला एक तिकीट मिळावं आणि पीसीबी 18 नंबर का, 18 नंबर मी कामगार क्षेत्रामध्ये येतो. 18 मध्ये सिव्हिल पण आमचा येतो. सिव्हिलमध्ये रुग्णसेवा मोवाडीच मी केली, तिकडं अवधानला केली. पीसीबीएस आमची MIDC पण तिथे येते. कामगाराचा वर्ग 80% कामगार वर्ग तेच आहे. आम्ही कामगारांचं काम आम्हीच बघतो सगळं. आणि मी पूर्ण त्या क्षेत्रामध्ये गेलो, मला सगळं ओळख आहे तिकडं टोल नाकेपर्यंत तिथं.
म्हणजे प्रभाग क्रमांक 18 जो तुम्ही बोलले की अशा प्रकारे तुमचा संपर्क आलाय की कामगारांचा नेता म्हणून किंवा कामगारांच्या समस्या तुम्ही जाणून घ्या, नेमकं कोणत्या समस्या आहेत कामगारांना?
कामगार का EF PF labour, आता त्यांचा लेबर पण असतो त्यांचा, त्यांनी 25 रुपये त्यांनी भरायचे, 75 रुपये कंपनी भरते, वर्षात 2 वेळा भरायचे. परंतु ते वेळ भरल्यानंतर त्यांना कामगार कल्याण मंडळ एक कार्ड देतो, त्यांना 5 लाखाचा विमा आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेले 5 लाखापर्यंत त्यांना पैसे मोफत मिळतात ना हो. यावर ते काम केलं आम्ही. आता केंद्रामध्ये 4 कायदे मोठे आणले, त्याचा अभ्यास चालू आमचा आता त्यावेळेस.
बरोबर. म्हणजे एक कामगारांसाठी लढणाऱ्या आणि त्यांच्या समस्या जाणून त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल यासाठी तुम्ही झटत असतात. तर प्रभाग क्रमांक 18 तुम्ही निवडलाय, तर तुमच्या परिवारातून किंवा तुम्ही असं काही विचार, काय विचार आहे तुमच्या निवडणुकीचा?
प्रभाग क्रमांक 18 अ मध्ये लेडीज आहे. तुम्ही माझी मिसेस निशा विजय पवार यांच्याकडे इच्छुक आहेत.
तर तुमचं आणि तुमच्या परिवाराचं नातं प्रभाग क्रमांक 18शी कसं राहिले
हा, प्रभाग क्रमांक 18 मध्ये कॉलनी आहे, कमी कमी 50 घर आहे तिथं. ती मेडिकल कॉलेज सिव्हिलची आहे, ती कर्मचारीची आहे. माझं स्वतःचं घर पण तिथे आहे, एक स्वतःच माझं तिथं आहे.
आणि कसं प्रकारे समाजसेवा तुम्ही त्या भागात करत आलात आतापर्यंत?
बघा, मी तर समाजसेवा का शहरामध्ये करतो. पीसीबी तिथं माझं मला संधी मिळाली तर करेल मी, तर काय पार्टीचं काम करणारच आहे, त्यात काय.
बरोबर. म्हणजे तुम्ही एक हा एरिया चॉईस केला नाही की बाबा मला निवडणूक लढायची म्हणून मी या प्रभागात करणार असं नाही, तर हे शहर माझं कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे, मला निवडणूक लढायची असो नसो, म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर येऊन अनेक समाजसेवक तयार होतात.
एकदम बरोबर. नाही, बरोबर.
पण तो 24 तास एक समाजसेवेचा व्रत धरतो ना, तो एरिया, जात, धर्म असं काही बघत नसतो, असं तुमच्या बोलण्याचं आम्हाला कळतंय. प्रभाग क्रमांक 18 मध्ये जर तुमच्या परिवाराला उमेदवारी मिळाली तर नेमकं कोणत्या प्रकारचं काम तुम्हाला करायची इच्छा आहे?
प्रभाग क्रमांक 18 मध्ये बघा 75 ते 80% कामगार बंधू आहे. MIDC तिथं आहे, अख्खी कंपनी तिथं आहे. पक्षाला आणि मतदाराला सोय होईल माझ्यासारख्या कामगारांना तिथे जाईल तर.
तर प्रभाग क्रमांक 18 मध्ये काही भाग आहे का की जो खरंच खऱ्या अर्थाने कामगारांची संख्या तिथे जास्ती आहे, किंवा तो एक तुमच्या समाजाचा म्हणा किंवा एक प्रवाहाच्या बाहेर राहिलेला काही घटक तिथे आहे का?
मी आता मागे बघा एक महिला 75 वर्षाची आजी मारली, त्याचा बल्ला म्हणता म्हणे.
हो हो, पीरबंदा.
मी तिथं गेलो ना, मला असं वाटलं मी एमपीत आलो असं वाटलं मला. तिथं काहीच विकास नाही झाला. मला तिथून सुरुवात करायची इच्छा आहे आता. तिथं रोड नाही, नाली नाही, पथदिवा नाही, काहीच नाही भाऊ. अक्षरशः जयकर भाऊ चिडले तिथे वातावरण बघून सगळे.
बरोबर.
काहीच नाही तिथं. साधे बल्ब लावले लाईटमध्ये.
म्हणजे जो बल्ल्यावरचा जो भाग येतो
भाग आहे, फार वंचित येतो, फार वंचित घटक येतो माझ्या नजरेतून.
तर त्याच्यासाठी तुम्हाला काम करायचं आणि ते तुम्हाला
आणि त्यांचे बघा एकदम रोजंदारी लोक आहे तिकडं. कोणी गाडीत ऑइल टाकणार आहे, कोणी मेकॅनिकल आहे, असे लोक तिकडे राहतात बिचारे एकदम.
जे गरीब कामगार वर्ग
हा, एकदम गरीब कामगार, कोणी एकदम दुर्लक्षित येते, एकदम दुर्लक्षित आहे, कोणीच नेता नाही येते त्यांचं.
म्हणजे असा वाली नसलेल्या नेत्यांसाठी तुम्हाला नेतृत्व करायची इच्छा आहे तुमची.
करायचं
तर असं करत असताना युवकांसाठी, तिथला जो युवक आहे तुमचा प्रभाग क्रमांक 18 साठी, त्याच्यासाठी काही योजना तुमच्या डोक्यात आहे का की अरे मला संधी मिळाली तर मी हे काम करेल?
आहे ना. आता बघा भूखंड भरपूर तिथं. मला तिकडे कामगारांच्या मुलांना अभ्यासिका करायची. डॉक्टर बाबासाहेबांनी बोलले तर वाचल तो वाचाल, तो धोरण धरून मला तिकडे अभ्यासिका मोठी करायची. अख्ख्या धुळ्यात तिथं करायचं मला तिथं.
जे वाचनालय करून तुम्ही तो युवकांना समृद्ध करायचा तुमचा विचार आहे. आता तुम्ही मगाशी एक वृद्ध मातेचा खुनाबद्दल उल्लेख केला, तर माता भगिनींच्या सुरक्षेसाठी किंवा त्यांच्यासाठी काही योजना तुमच्या डोक्यात आहे का?
महिलांसाठी तर लाडकी बहीण योजना जोरात चालू आहे. विशेष म्हणजे भांडेपाटप पण चालू आहे. परंतु मला संधी मिळाली तर मी कामगारां ज्याच्याकडे कार्ड आहे, बांधकाम मजूर, त्यांचं घर दत्तक घेणार मी. मतदार दत्तक घेण्याची योजना आपल्याकडे. सरकारी योजना थेट त्यांच्याच घरी. सरकारी योजना मी त्यांना माझे ऑफिस नाही टाकणार, त्यांचं घर माझं ऑफिस करणार आहे. कारण महाराष्ट्र शासन असो का केंद्र शासन, देणारा वर्ग आहे. भारतीय जनता पार्टीचं केंद्रावर सरकार आहे, राज्य सरकार आहे, परंतु आम्ही कुठं कमी पडतो योजना त्यांच्या घरी. मी असं ठरवलंय, मतदाराच्या घरी जायचं, कोणती योजना कुठं लायबल बसतो ती योजना त्याच्या घरी पाहिजे. मी त्यांना देणारा काय नाहीये, मी सेवक होऊन जाणार त्यांच्याकडे.
जे एक सेवक म्हणून पोहोचायची तुमची इच्छा आहे,
हा, कारण इथे योजना आहे, असंख्य योजना हो. आम्ही काय करतो बघा, मोठे मोठे बॅनर लावतो, मोठे मोठे कार्यक्रम तात्पुरता करतो आणि नेता होऊन जातो. तसं नाही करायचं, निवडनंतर लोकांच्या घरापर्यंत पोहोचायचं आपण. आणि योजना ना आपण कोणा घरात देणार हो भाऊ? सरकारी योजना आणते आणि आपल्याला द्यायचं आहे, दुसरं काय करायचंय? बघा, भांडे वाटप तुम्ही कधी ऐकलं होतं का जोरामध्ये? पण एवढं 3 वर्षामध्ये कामगार मोर्चाने आम्ही लीड घेतला. मी एकटा नव्हतो, माझी टीम होती माझ्या मागे, बिचारे पूर्ण टीम होती माझी. भैयाने मला प्रत्येक गोष्टीत आम्हाला, भैयाने एकच शब्द दिला, आपला धुळे शहराचा एकही कामगार वंचित राहायला नाही पाहिजे, ती तुझी जबाबदारी, तू कसं कर बघ. अनेकदा मला 1000-2000 आमिष दिली प्रयत्न केला, त्यामुळे बळीच नाही पडलो, आपलं आपलं कामच करायला लागलो. भरपूर एजंट आता काय असं प्रसंग पण झालाय. एखादी मित्र माझा येतो जुना, समजून घ्या, एक्स हो माझे 10 लोक आहे, पण त्यांनी 10 लोकांनी बाहेर काय व्यवहार केला ते मला पण माहित पडत नाही कधी कधी. पण मी काय भाऊ तुम्ही आले ना, हा तुमचे भाऊ यांचे 10 भांडे करून जरी आपले लोक आहेत, पण त्या असं प्रकार पण माझ्या घडले. 1000 1000 500 500 लोकांनी घेतले, पण मी नाही घेतले आजपर्यंत. एकदा मस्करी बाहेर बोलून बोल भैया बघा असं लोक करता हो.
म्हणजे एक बयान वास्तव तुम्ही सांगितलं की शासकीय योजनांचं जी अंमलबजावणी त्यात किती त्रुटी हे त्यांच्या बोलण्यातून दिसतंय. असं असताना एक वाल्मिकी मेहतर समाजाचं एक वेगळा इतिहास आहे, ज्याला आपण वराव म्हणतो, तर ती काय प्रथा होती ते आम्हाला जाणून घ्यायचंय.
हा, वराचा आमचा संबंध असं आहे, आमचे कुळदेवताला पण वरा चालतो, वराची बली आम्ही देतो, दरवर्षी देतो. त्याचं कारण पण असं आहे, मुघल राजमध्ये असं आमचे पूर्वज मला बोलले, जेव्हा लग्न व्हायचं ना तर 2 दिवस आपली जी नवरी यायची त्यांच्या घरी जायची. तर आम्हाला माहिती मिळाली तशी, तर आम्ही काय केलं, वराचे जो आम्ही वरा पूजा करायचो त्याचा जो रक्त निघायचा ते नवरीचा साडी लावून द्यायचं. आम्ही धर्म पण आम्ही आबरू पण अशी वाचवली आम्ही आमची.
एक म्हणजे समाजाचं दुःख आपलं दुःख मानून त्यांचं घरापर्यंत पोहोचवण्यासाठी, योजना पोहोचवण्यासाठी तुम्ही कार्यतत्पर आहात आणि असं करण्यासाठी आपलं कार्यालय हे त्यांचं वस्ती असेल, हेच आपलं कार्यालय म्हणजे त्यांचं घर हे आपलं कार्यालय असणार आहे, म्हणजे एवढं हक्काने तुम्ही सांगताय. असं करत असताना एक समज आहे भाऊ की निवडणुकी जिंकण्यासाठी पैसा लागतो आणि मग आपण तर एवढं सामान्य घरातून येतात, तर काय तुम्हाला वाटतं का की लोक पैसा नसलेल्या उमेदवाराला स्वीकारतील का?
पैसा तर नाहीये, परंतु भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद मिळाला तर नक्की येणार आपण. आणि पैसा तर बघा, पैसा जो निवडणूक अधिकारी नियमानुसार जो त्यांनी क्रायटेरिया ठरवला तो तर खर्च करावाच लागेल आपल्याला. आणि प्रत्येक माणूस हा मतदार पैसा लोभी नसतो. माझ्या नजरेमध्ये जागृत मतदार पण आहे जो बिगर पैसे मतदान करतो.
म्हणजे लोक यावेळेला माणुसकीला महत्व देतील, पैशाला महत्व देणार नाही, हे तुम्हाला सांगायचं होतं. ते फार महत्वाचा संदेश आहे की माणुसकीने पण निवडणुका जिंकता येतात, फक्त ते लोकांपर्यंत कोण पोहोचतं, खरा जनसेवक कोण, ही ओळख फक्त समाजाला व्हावी लागते. मित्र, हे होते विजयजी पवार. त्यांनी अनेक आपल्याला त्यांच्या समाजाचा ऐतिहासिक वारसा आपल्या समोर मांडला. एक धर्म म्हणून त्यांनी काय काय कर्तव्य केलंय हे पण सांगितलं आणि हिंदू धर्मामध्ये वाल्मिकी मेहतर समाजाचं स्थान काय हे पण त्यांनी फार अधोरेखित केलंय. काही प्रथा त्यांनी उल्लेख या ठिकाणी केला, त्या प्रथा कदाचित आपल्या प्रेक्षकांना प्रथम समजल्या असतील. असं करत असताना आपण कुठेतरी आता राजकारणात प्रवेश त्यांचा झालेलाच आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये ते त्यांच्या माध्यमातून काम करतायत. असं करत असताना आपण समाजाचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे आणि एक राजकीय बळ मिळवून समाजाला अजून दुप्पट पुढे नेण्यासाठी त्यांचा प्रयत्न असणार आहे. सर, एक आपण अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतायत, समाजासाठी लढत आहेत. आतापर्यंत तुमच्या माध्यमातून कोणते प्रश्न तुम्ही सोडवले आणि कोणत्या प्रकारे न्याय तुम्ही समाजाला मिळवून दिला आहे?
आमचा समाज वाल्मिकी मेहता समाज, आमचा मूळच व्यवसाय आमचा सफाई कामगार आहे. महानगरपालिका आमचा पिंड आहे, परंतु महानगरपालिका इतिहासामध्ये आमचा इतिहासामध्ये हा नगर परिषद होता, इथे आमचा एकही नगरसेवक नाही. परंतु महानगरपालिका हद्दीमध्ये जे सफाई कामगार राहतात वाल्मिकी, विशेषतः आमच्या समाजाचे अनुप भैयाच्या नेतृत्वामध्ये मी काम करतो. 8ची दंगल झाली, 13 दंगल, आमची वस्ती होती रामदेव नगर. अक्षरशः आमचं आम्हाला घर सोडावं लागलं भाऊ, बांधलेलं घर सोडावं लागलं. हे मी भैयांना सांगितलं, भैया असंच आहे. भैयांनी स्वतःचं लेटर कोणी देऊन जायचं मला, घे काय करायचं कर. आपण एक ठराव केलेला आहे महानगरपालिका तिथं 100 ते 200 घर बांधून मोफत वाटणार आहे. आणि मान सन्मानाची बात असेल तर सगळे समाजाचा चौक आहे आज. भैयांच्या नेतृत्वामध्ये आपण एक वाल्मिकी चौक केला आहे. वाल्मिकी दोन प्रवास आहे. केंद्रामध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट बनलंय अयोध्यामध्ये, त्याच दिवशी महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट दिले, त्याच दिवशी आपण महर्षी वाल्मिकी चौक धुळ्यात केले, जुने कलेक्टर ऑफिसमध्ये केले. समाजाचा या आपल्याला न्याय मिळवण्याचा प्रयत्न केले आपण.
म्हणजे शहरामध्ये एक ओळख निर्माण केली तुम्ही, एक चौक स्थापन केलं, एका चौकाला ते नाव तुम्ही दिलेले आहे.
त्याच दिवशी.
आणि फार महत्वाचं तुम्ही एक मोठा काम केलंय की जे बेघर झाले होते त्यांना मोफत घर आमदार साहेबांच्या माध्यमातून हे काम करणार.
भैया आमदार नव्हते त्यावेळी तो आपलं अख्खे महाराष्ट्रामध्ये धुळे महानगरपालिका एकमेव महानगरपालिका त्यांनी सफाई कामगार साठी विशेषतः वाल्मिकी समाज सामाजिक सभागृह आणि पूर्ण बस्ती बांधायचा विचार आणि सामाजिक न्याय डॉक्टर बाबासाहेब श्रम साफल्य आवास योजना ही योजना आहे बाबासाहेब नावाची. मोफत घर बांधून द्यायचंय ज्यांना 25 वर्ष झाले सफाई काम करणार किंवा काम करताना तो मेला बिचारा, त्यांना मोफत आपण घर द्यायची योजना आहे. ती आपण अख्ख्या महाराष्ट्रात धुळे महापालिका राबवतो. आता त्याचं भरपूर कामं चालू आहे, पण जागाचा थोडासा इश्यू चालू आहे. भैया म्हटलं मला इलेक्शन मध्ये आपण जागा करून देऊ.
सर, प्रभाग क्रमांक 18 साठी तुमचा काय संदेश असणार आहे?
प्रभाग क्रमांक प्रत्येक मतदाराला मी एकच संदेश देईल, मी तुमचा भाऊ आहे, विजूभाऊ भांडेवाले. बघा तुम्ही शहरामध्ये बघितलं भांडे वाटप चालू आहे, भैयांच्या नेतृत्वात आपणच वाटतं ते, परंतु सरकारी योजना आहे, मी थेट मतदाराच्या घरी घेऊन जाणार आहे. मी मोठ्या पैसेवाला नाही, मोठी गाडी नाही, मी जमिनीचा माणूस आहे. जमीन हाक मारा, मी त्यांच्या घरी पोहोचणार आहे. आरोग्य असेल, शिक्षण असेल, कामगार क्षेत्र असेल, ती जी पुढची जबाबदारी आम्ही घेणार आहे. माझ्या परिवारामध्ये निशा विजय पवार संधी मिळाली तर संधीचा सोना 100% करणार आहे मी.
तुम्हाला राजनीती परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा निवडणुकीसाठी आणि असंच तुमचं कार्य हे असं अविरत चालू राहील, त्याबद्दल शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.